नमस्कार मंडळी, आज आपण बनवत झटपट खमंग वाटाण्याची भाजी. भाजीसाठी साहित्य आहे लाल तिखट 1 चमचा, धना जिरा पावडर 1 चमचा, चिमूटभर हळद, चवीपुरता मीठ, 1 कप उकडलेले वाटाणे, वाटप पाणी, 1 चिरलेला कांदा, 1 चिरलेला टोमॅटो, काश्मीरी मिरची पावडर 2 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि कोथिंबीर सजावटीसाठी. गॅस पेटवून घेऊया. त्यावर कढई ठेवून घेऊया. 2 ते 3 मिनिटं कढई तापायला लागतील.
12 seconds later.
कढई तापलेली आहे. 2 चमचे तेल टाकून घेऊया. त्यात आपण 1 चमचा जिरं टाकून घेऊया. त्यात हिंग टाकून घेऊया. आपण आता परतवून घेऊया. कांदा टोमॅटो टाकून घेऊया. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. लाल तिखट टाकते, गरम मसाला टाकते, धना जिरा पावडर टाकायची, काश्मीरी मिरची पावडर टाकते, हळद टाकते, परतवून घेऊया. चांगलं मिश्रण झालेलं आहे. 2 ते 3 चमचे मी वाटप टाकणार आहे भाजलेला. परतवून घेऊया. आता आपण उकडलेले बटाटे आणि वाटाणे टाकून घेऊया. ढवळून घेऊया. मी आता थोडं पाणी टाकते. 5 ते 7 मिनिटं पाणी टाकून शिजवा. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मी थोडं परतून घेते. तयार झाली आपली वाटाण्याची भाजी. कोथिंबीर टाकून घेऊया.
आपली वाटाण्याची भाजी तयार झाली आहे. ही झटपट वाटाण्याची भाजी खमंग तुम्हाला कशी वाटली? मराठीमोळ्या चवीसाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.